आहे. ठीक आहे, एक चान्स मला परत द्या. अरे तू फसला, आता कोणता चान्स घेतो? एक डबल चान्स द्या. गोपाळपुऱ्यामध्ये येतो मी, जेवणासाठी व्यवस्था करून ठेव. तिथे नामदेव सकाळी सकाळी सगळे घेऊन, सामुग्री घेऊन, स्वयंपाक तयार करून 9 वाजता देवाची वाट पाहत बसले. भगवान परमात्मा आमच्याकडे ते खुरपे तयार करतात, त्याला आमच्याकडे घिसाडी शब्द वापरतात. त्याला भाता असतो तो वडायचा असा, ते हवा फुकायचा असतं, ते पाल असतो असा, त्याच्यात जो ते काम करतो ना, पांचाळ म्हणतात. हा, तुमच्याकडे पांचाळ म्हणतात. ते रूप देवानं घेतलं, एक गाढव बरोबर घेतलं. गाढव ओढण्याकरता रुक्मिणीला स्वतःला स्त्री बनवलं, स्वतःची म्हणजे होती त्यांची, ती बनवली रूप पालटून. 25 कोंबड्या, 3 मुलं, 6 बकऱ्या, हा सगळा तांडा घेऊन भगवान परमात्मा तिथं शिरले गोपालपुऱ्यामध्ये. लुंगी लावलेली, ते रूप ते असं डोक्याला पटकं बांधलेलं, लांब लांब दाढी जटा वाढलेल्या. तिथं मध्ये शिरल्यानंतर 3 दगडं ठेवले, हांडी ठेवली आणि नामदेवाने पाहिले कोण लोक आले इथं आता. मग तिने सांगितलं, मियाजी बहुत भूक लगी है, इसके वास्ते खाना पकाओ. 25 कोंबड्या मारल्या, हंडी भरी नहीं. मियाजी बकरियों को मार डाला तो भी हंडी भरी नहीं, मुर्गियों को मार डाला तो भी हंडी भरी नहीं, अब किसको मार डालो? बोले 3 बच्चों को मार डाल. नामदेव उठला बरं का. नामदेवाने पाहिले काय तमाशा आहे आता हा, आता ही वरात आपल्या घरात येईल. उठला, बाईने विचार नाही केला, तिने मुलं सुरी घेतली. बच्चे को मार डाला, हंडी भरी नहीं, बोले गधे को मार डाल. एका रट्ट्यात गाढव खाली पाडलं. नामदेव म्हणे, एवढी हंडी आहे, एवढं मारून सुद्धा ती भरत नाही, हे काय बंगाली विद्या शिकून आले का काय? एवढी हंडीमध्ये एवढं बसलं तरी तरी कमीच आहे. गधे को भी मार डाला तो भी हंडी भरी नहीं, आप क्या करो? बोले वो जो खड़ा है ना बेटा, तो लकड़ा लड़का, उसको पकड म्हणे. म्हणजे नामदेवाकडे बोट केलं. नामदेवानं पाहिलं काही खरं नाही वा, ज्या अर्थी तिने मुलं सोडले त्या अर्थी मला सोडणार नाही, कारण नामदेवाजवळ देहभाव होता, आमच्याजवळ देहभाव आहे, म्हणून आम्हाला वाटतं हा माझ्यासारखं कोणी नाही. हा देहभाव जात नाही, लवकर जाणार नाही. लवकर तयारी करा, लवकर मार्गाला लागा. देहभाव जेथे विरे ते साधन दिदले पुरे, बाप रखुमा देवरू विठ्ठलू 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 रे.
देहाच्या निराशी पाविजे आठाया. मग देहाचा निराश करायचा आहे. मग कोहम शब्द आहे, या कोहम शब्दाला एक विरुद्ध शब्द आहे, मी तुम्हाला तो इथं सांगणार नाहीये. याच्यासाठी भगवान शिवाने पार्वतीला एकांतात नेलं होतं, तो शब्द सांगण्यासाठी मी तुम्हाला इथं सांगणार नाही, तो शब्द बिलकुल सांगणार नाही. मी एवढा असा काही मरीचा वाटा नाही कुणी काही बोलायला, नाही सांगणार मी. हा, नाही सांगणार नाही. त्याच्या विरुद्ध शब्द आहे. जसा दिवस त्याच्या विरुद्ध रात्र, खरा त्याच्या विरुद्ध खोटा, पाप त्याच्या विरुद्ध पुण्य, तसं त्या शब्दाच्या विरुद्ध एक शब्द आहे, मी तुम्हाला सांगणार नाहीये, बिलकुल सांगणार, सांगायचा तो विषयच नाही येत नाही तो शब्दाचा, त्या तो शब्द आहे. नामदेव देहभावाने पळत होता, मला मारतील आता हे. काही लोक म्हणतात मला मरायचंय, तुला मराय, तू मरतो का? अरे आत्मा चिरंजीव आहे, जीवाला मरण नाहीये, जीव हा कधीच मरत नाही. तुम्ही आता घाबरताना तुमच्या घाबरण्याची जी अवस्था आहे तुमच्या शरीरामध्ये ते उमटलं जातं. चेहऱ्यावर तुम्ही मध्ये हसताना जीवाला आनंद होतो ना, तो तुमच्या चेहऱ्यावर प्रकट होतो. मध्ये जीवाला काय काय होतं ते या देहावर सगळं प्रकट होत असतं. डोळे लाल झाले, मधला जीव तळमळ करतो, राग येतो त्याला, क्रोध होतो त्याला, तो तुमच्या शरीरावर प्रकट होतो. प्रत्येक गोष्ट ही शरीरावर त्या आत्म्याची जीवाची प्रकट होत असते. आता जी भीती वाटते ना, देह सोडल्यानंतर ती भीती तशीच राहते, ती जात नाही, अजिबात जात नाही. आता जसा जीव गुंतून पडला ना बायका पोरामध्ये, देह सोडल्यानंतर सुद्धा तो तसाच गुंतलेला असतो, तसाच असतो, त्याची इच्छा नसते. त्याला पास लावून यमदूत मार देऊन बळजबरीनं त्याला ओढीत देतात. नरकुंडामध्ये त्याला त्याचा पापाचा झाडा द्यावा लागतो आणि मग त्याला मोकळं करून त्याला 84 लक्षमध्ये ढकललं जातं. इच्छा नसताना सुद्धा ते जन्म त्याला घ्यावे लागतात. कारण या देहात जसं आपली अशी अवस्था आहे ना, अशी स्थिती आपली देह सोडल्यानंतर सुद्धा राहते. म्हणून ते म्हणतात मेल्यानंतर कुणी पाहिलं मुक्त झाला, याच देही याच डोळा भोगी मुक्तीचा सोहळा. मग मुक्त कासया म्हणावे, बंधनची नाही ठावे. त्याला कोणतंच बंधन राहिलं नाही. ज्याला जेवायचं कळत नाही, ज्याला दिवस कळत नाही, ज्याला रात्र कळत नाही, अंगावरचे कपडे कळत नाही, मी कुठं बसलो ते कळत नाही, मी कोण आहे ते कळत नाही, हे सगळं विसरून जातो ना, अशा ब्रह्मस्वरूपाला तो प्राप्त होतो ना, त्याची अवस्था खरी आहे. मला धोतर कुठं चाललं हे कळतं, कपड्याची घडी कळते, गुंडी घालायची राहिली ते कळतं, चष्मा लावला नाही ते कळतं, गाडी चालवायचं कळतं, मला तुम्ही किती पैसे दिले ते मला कळतं, मोजून घ्यावे ते लगेच पटपट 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 ते मला कळतं.
हे सगळं मला कळतं, म्हणजे मी देहभावावर आहे. अजून माझा तो देहभाव गेलेला नाही, जाईल तो, मी त्या मार्गावरच आता आहे, पण तो मार्ग माझा पूर्ण झालेला नाहीये. मी त्या अपूर्णामध्ये अजून अपूर्ण आहे, पण तो मार्ग पूर्ण करण्याचा ध्यास मी माझ्या मनामध्ये पक्का केलेला आहे का तो मार्ग मी पूर्ण करणारच. याच्यासाठी माझा अट्टहास या ठिकाणी सुरू झालेला आहे. तो अट्टहास मला पूर्ण करायचा आहे, का ती अवस्था मला पूर्ण करायची आहे का जिथं शब्द संपून जातील, जिथं मनाचा जप फिरला माघारा, जिथं मनाचा जप माघारी फिरला जाईल, ती वस्तू, ती गोष्ट, ते मी ब्रह्म हे सुद्धा म्हणण्याची गरज नाहीये, ती स्थिती प्राप्त होईल. याच्यासाठी अट्टहास आहे. तर तुकाराम महाराज म्हणतात ना, यासाठी केला होता अट्टहास. काय अट्टहास केला त्यांनी? तुम्हाला म्हणून दाखवलं त्यांचा अट्टहास काय होता. त्यांनी अट्टहास कोणता केला, काय अट्टहास केला? ऊर्ध्वमुखी आळविला सोहम शब्दाचा नाद, अरूप जागविला दाता घेऊन या छंद. हा अट्टहास होता त्यांचा. त्यांचा अट्टहास पूर्ण झाला. तुका म्हणे वाणी गेली, तो अट्टहास पूर्ण झाला. अनुरेणू या ठोकडा, तो अट्टहास पूर्ण झाला त्यांचा, पूर्णत्वाला गेला तो अट्टहास. अंगी ब्रह्मारस ठसावला, पूर्ण झाला. माऊली म्हणतात एकार्णव झाला, तरंग बुडाला, अट्टहास पूर्ण झाला. अद्भुत रसाची भरीन दुरडी, अट्टहास पूर्ण झाला. पूर्ण करायला पाहिजे. देहभावाने नामदेव पळू लागला, पांडुरंगाजवळ आला, देवा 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 वाचून आलो, देवा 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 देवा. आणि विठ्ठीवर पाहत होतो, पाहतो तो उभा, कोण उभा? तोच पांचाळ उभा. नामदेव म्हणे हे इकडं कशी काय आले, तिकडं दिसले आणि इकडं कशी काय आले? नामदेव पुढे गेला, देवा हे काय रूप घेतलं? अरे नामदेवा तोच मी आहे, जिथं तुला भेटलो ना तोच मी आहे. तुम्ही तिथं होता आणि तुम्ही आहात ते? हो मीच आहे ते. मग ती बाई कोण आहे? रुक्मिणी. ते गाढव अहंकार, 25 कोंबड्या 25 तत्व, 3 मुलं 3 गुण, 6 बकऱ्या षडविकार, एवढं या मडक्यामध्ये असून सुद्धा ती रिकामच आहे. हे हंडी रिकामीच आहे. मला आज तर तुम्ही जर 5 लाख रुपये दिले ना कीर्तनाचे, तरी मला वाटतं अजून द्यायला पाहिजे होती, ते रिकामीच राहती. अजून इच्छा ही कधी पूर्णच होणार नाही माझी. म्हणजे तुम्ही देऊ नका असं मला नाही म्हणायचं. 5 लाख तुम्ही आणि मला एवढ्या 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 येण्यापर्यंत कसं आहे म्हणजे?
दादा काही मागण्यासाठी नाही आलो, अजिबात नाही. यात गंमत म्हणून चालली, म्हणजे भरत नाही ते. किती द्या तुम्ही कमीच वाटतं ते, किती येऊ द्या तर ते कमीच वाटतं. जीवाची अवस्थाच तशी आहे. नामदेव म्हणे ठीक आहे, चुकलो मी, आता काय करू मला सांगा. निघा म्हणे आता, आता चला. कौन बतावे बाट गुरुविन, कोण दाखील द्वैताची झाडणी, गुरुविन ज्ञान तया कैचे कीर्तन घडेल मी. भावे विन देव नकळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. सद्गुरु वाचोनी संसारी तारक, नशेच निशंक आन कोणी. तेथे कोणी सोडविना एका सद्गुरु वाचोनी. नामदेव पळत निघाला औंढ्या नागनाथाला. तिथं त्याला विसोबा खेचर तिथे ते पिंडीवर पाय ठेवून झोपले होते बाबा. नामदेवाने डोकून पाहिलं, याला देव कळेना म्हणे, या म्हाताऱ्याला 90 वर्षाचा म्हातारा दिसतोय, खुशाल देवावर पाय ठेवून झोपला. अरे अरे अरे, देवानं तरी माझी काय अशी रानकी बोटकी केली, पा मला गुरु कोणता दिलाय म्हणे. नामदेवाने पाहिलं, याला सावध तरी करावा. ए प्राण्या, निजलाशी काय, उठ, देवावर पाय ठेवून झोपला. त्याने सांगितलं, अरे नामा. नामा म्हटल्यानंतर चमत्कारून पाहिलं त्याने, याला माझं नाव कसं कळलं? आता काय कळणार नाही हो. जिथं देव नसेल तिथं माझे पाय ठेव. सगळ्या मंदिरात पाय फिरवले, चमत्कार झाला. पाय ठेवायचा उशीर, पिंड तयार होऊ लागली. पाय धरले, चमत्कार झाला आणि लगेच पाय धरून लगेच ते हृदयाला लावले. पाय तुझे गुरु राजा, हीच माझी देवपूजा. तनुमनो जीवे चरणाशी लागावे, अगरवता करावे दास्य सकळ. आणि मग नामदेव महाराजांनी पाय धरले. मग त्यांना कृपा प्रसाद विसोबा खेचरने दिला, महावाक्याचा उपदेश केला. महावाक्य धुनी बोंब झाली. ते महावाक्य नामदेवाच्या कानामध्ये टाकलं. नामदेवाने त्याचं घर्षण केलं, चिंतन केलं. ठाईच बैसोनी करा एक चित्त,
आवडी अनंता
सुखे तो घरा नारायण. मग सद्गुरु नायके पूर्ण कृपा केली, निज वस्तू दाविली माझी मज.
माझी मज.
मग तो अनुभव आला, अनुभूती आली आणि तिथून पुढे नामदेवाचा परमार्थ सुरू झाला. असा परमार्थ नामदेव महाराजांनी केला. निष्काम निस्वार्थ भावाने परमेश्वराची भक्ती केली. अशी अनुभूती नामदेवरायाला आली, असे अनुभव आले. लाजले गे माया आता कवना वो वाळू, आता कवना वो वाळू, जिकडे पाये तिकडे, जिकडे पाये तिकडे चतुर्भुज गोपाळू. असा अनुभव नामदेव.